व्यावसायिक तरुणाला बेदम मारहाण करून त्याचं अपहरण केलं. त्याला डांबून ठेवून 15 लाखांची खंडणी मागितली. त्यापैकी 10 लाख रुपये त्याच्या चुलत भावाकडून उकळण्याचा प्रयत्न केला गेला. वाघोली पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन व्यावसायिकाची सुटका करून चौघांना जेरबंद केलाय. गौरव कांबळे, ऋषिकेश शिंदे, मोहम्मद खान, मोहम्मद अनवर यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याबरोबर असलेले दोन साथीदार पसार झाले असून त्यांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. याबाबत एका 37 वर्षाच्या व्यावसायिक तरुणानं वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार 14 जून रोजी सकाळी 11:30 ते 16 जून रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुण वाघोलीतील उबाळेनगर भागात राहतात. आरोपी त्यांच्या घरी आले आणि तू अक्षय आणि आर्यन यांना का सोडून दिले? अक्षय याने घेतलेले 25 लाखांपैकी 15 लाख रुपये मला दे असं म्हणून त्यांनी धमकावले. त्यांनी माझ्याकडे पैसे नसल्याचं सांगितल्यावर त्यांनी मारहाण करून जबरदस्तीनं त्यांना कारमध्ये बसून देहू रोडला नेले. तेथे एका खोलीमध्ये त्यांना डांबून ठेवले. त्यांना वारंवार मारहाण करून तू कोणाकडेही पैसे घेऊन आम्हाला दे असे त्यांना सांगितले. फिर्यादी हे आपले नातेवाईक मित्रांना फोन करून आपण अडचणीत आहोत, आपल्याला पैसे द्या असे विनवित होते. त्यांच्या एका चुलत भावाकडे त्यांनी 10 लाख रुपये मागितले. त्यांना शंका आल्यानं त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन सर्व हकीकत सांगितली. त्यावरून पोलिसांनी फिर्यादी यांचा शोध घेतला तेव्हा ते देहू रोड येथे असल्याचं आढळून आले. पोलिसांनी पैसे देण्यास येत असल्याचं दाखवून अपहरण करताना बोलावले. ते बाहेर आल्यानंतर त्यांच्यातील चौघांना पकडले. यावेळी दोघे जण पळून गेलेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक अहिरे अधिक तपास करतायत.